नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
येत्या पाच तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळ्यांनीच कमळाच्या शेजारचं त्या ठिकाणी बटन दाबून आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार अजय इंगळे, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार कैलास जगताप आणि पलीकडच्या आपल्या माळशिरस गणामध्ये त्या ठिकाणी माऊली यादव यांना आपण त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी या प्रचार शुभारंभ सभेच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलो. संजय सरांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं व्हिजन, भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने त्या ठिकाणी या महाराष्ट्राचं, या पुण्याचं आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याचं त्या ठिकाणी कशा प्रकारचा विकास करतंय आणि कशा प्रकारचा विकास सामान्य शेतकऱ्यांसाठी अपेक्षित आहे हे चांगल्या प्रकारची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी आपल्यासमोर मांडली. निश्चितपणाने त्या ठिकाणी आम्ही सगळेच जण या तालुक्याच्या हितासाठी, तालुक्याच्या भवितव्यासाठी आणि आम जनतेला त्या ठिकाणी त्यांची आर्थिक उंची वाढावी आणि कुटुंबामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी राहावं यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे ही विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो. शेवटी ताई, त्याच्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारची भूमिका मांडली. या गावामध्ये त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची पहिली लढाई ही कुठं चालू झाली? इथं चालू झाली आहे. आणि बापू त्याच पद्धतीनं आपल्या अजयची पहिली राजकीय लढाई कुठं चालू होती? याच बेलसरमधून त्या ठिकाणी होती. निश्चितपणानं अजय, तुला सगळ्यांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा आहेत की निश्चितपणानं विजयी उमेदवार आपल्या ठिकाणी अजय असणार. कैलासराव, तुम्ही तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी राजकारणामध्ये बराचसा अनुभव घेतलेला आहे, खूप अनुभव घेतलेला आहे, ज्याचा उल्लेख त्या ठिकाणी सगळ्या सहकार्यांनी केला. खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही या सामाजिक जीवनामध्ये काम करत आलाय. आम्ही त्याच्यामध्ये हे सगळं होत असताना कैलासराव तुमच्या पाठीमागं आम्ही सगळे आहोत. सर आहेत त्या ठिकाणी, बापू आहेत, आम्ही सगळे आहोत. पण नुसते आम्ही कार्यकर्ते त्या ठिकाणी असं म्हणणार नाही, पण जी काही मदत लागेल त्या मदतीसाठी सुद्धा कैलास तुझ्या पाठीमागं आर्थिक बाबतीत सुद्धा मी स्वतः अशोक टेकवडे उभा आहे. शेवटी आपल्याला ताकदीनं पुढे जायचंय, आपल्याला विचाराने पुढे जायचंय. आपल्याला त्याच्यामध्ये बाबा कालची गोष्ट की दावोस दावोसला त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय गेले होते. राजकारणामध्ये आम्ही पाहतोय वेगवेगळ्या पक्षातील लोक फक्त राजकारण करत राहिले, ते जगामध्ये गेले नाही. पंतप्रधान आतापर्यंत त्याच्यामध्ये माझ्या माहितीनं सत्तर ऐंशी देशामध्ये जाऊन आले.
आपले मुख्यमंत्री अनेकदा त्या ठिकाणी आपल्या राज्याला काय पैसे आणायचे त्यासाठी देशा परदेशामध्ये जाऊन आले. आता जिल्हा परिषद निवडणुका चालल्या आहेत बापू, पण मुख्यमंत्र्यांनी जिल्हा परिषदेचे कुठल्याही निवडणुकीमध्ये आजपर्यंत भाग घेतलेला नाही. आतापर्यंत ते गेले त्या महाराष्ट्राचं भवितव्य घडण्यासाठी गेले आणि तीस लाख कोटी रुपयाचा त्याच्यामध्ये व्यवसायाचा वाढ त्या ठिकाणी करण्याचे करार त्या ठिकाणी केले. ही भूमिका कोणाची आहे? ती भारतीय जनता पक्षाची. मगाशी त्या ठिकाणी सांगितलं देवाभावांनी, देवाभावांनी काय केलं? देवाभावांनी ज्या महिलेला कुटुंबामध्ये मान नव्हता किंवा ज्या महिलेला आर्थिकदृष्ट्या ती त्या ठिकाणी कमकुवत होती म्हणून तिच्याकडे बघितलं जात नव्हतं, देवाभावांनी या राज्यातल्या सगळ्या महिला मधल्या काळामध्ये त्यांना दर महिन्याला त्याच्यामध्ये तो निधी देऊन त्या महिलांना स्वतःचा स्वाभिमान त्या ठिकाणी तयार करून दाखवला, ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचे देवाभाऊ. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण एका चांगल्या विचाराने पुढे चाललोय. हे गाव हे खऱ्या अर्थानं ज्यांनी दीडशे वर्षापूर्वी शिक्षणाची क्रांती केली ते महात्मा ज्योतिबा फुले यांचा पदस्पर्श झालेला हा भाग आणि गाव आहे. बाकीच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल, पण आजही त्या ठिकाणी आमची महिला जी उभी राहिलेली आहे, आमच्या महिला ज्या त्या ठिकाणी निवडणुकीत पुढे आल्या, ज्या महिलांनी फार राज्याचं नेतृत्व करण्यापर्यंत गेल्या, ते महात्मा फुलेंच्यामुळे त्या ठिकाणी गेल्या. त्यांनी अंगावर शेण घेतलं, त्यांनी अंगावर शेण घेतलं, त्यांनी अंगावर लोकांना घेतलं, म्हणून त्या ठिकाणी आज महिला सक्षम झाल्या, आमचा समाज सक्षम झाला, आमचा त्या ठिकाणी तरुण सक्षम झाला. हे त्या ठिकाणी दीडशे वर्षापूर्वी शिक्षणाचं ज्ञानाचं काम, हे अंगावर घेण्याचं काम त्या ठिकाणी महात्मा फुलेंनी केलं. खूप चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, खूप चांगली विचारधारा घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा ज्या वेळेला एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली बापू मी अडचण झालो, आर्थिकदृष्ट्या अडचण झालो, मी ट्रकचा व्यवसाय करत होतो. आणि ज्या वेळेला ट्रकचा व्यवसाय करत असताना मला त्याच्यामध्ये ज्या गॅरेजमध्ये ट्रक होता त्या गॅरेजवाल्याने विचारलं काय अडचण आहे, का खिन्न झालं? म्हणजे मी ट्रान्सपोर्ट चालू केले आणि मला त्याच्यामध्ये पैसे कमी पडले, मी कोणासंग कॉम्पिटिशन करतो मला कळलं नाही, मी नऊ लाखासंग कॉम्पिटिशन करतो, हुंड गाड्या आणि मला गाड्या नाहीत, माझ्याकडे एक गाडी दोन गाड्या. तुम्हाला सांगायचं तुषारजी, ती व्यक्ती माझ्यावर आली, गॅरेजवाली व्यक्ती, आणि त्यांनी माझ्या नावावरती माझ्या वडिलांच्या नावावरती रोख पैसे भरले आणि दोन गाड्या घेतल्या. मी म्हटलं साहेब हे काय आता काय? त्यामुळे तुम्हाला जर आर्थिकदृष्ट्या ते ताकद नसेल ना, मी द्यायला तयार आहे. आणि त्यांनी मला त्या गाड्या घेऊन दिल्या, त्यांनी मला एक जीप घेऊन दिली. मी भाजीपाल्याचा व्यवसाय गाड्या घोड्या झाल्यामुळं लोकांच्यात गेलं की हे चांगलं ताकदीचं झालं आहे आणि माझा एवढा व्यवसाय वाढला. आणि साधारणतः पंच्याऐंशी सालची गोष्ट आहे.
त्यांनी मला म्हणले आपल्याला बेलसरला जायचे. मी म्हणलं बेलसरला का? ते म्हणले आमच्या बहिणीचं लग्न आहे आणि बेलसरला इथं त्याच्यामध्ये जे आपलं हे आहे ना तिथं काय इथं तिथं म्हणले आम्हाला तिथं आम्हाला हे करायला लागतं की तिथल्या देवाचा नवस त्याच्यामध्ये करायला लागतो तिथं दर्ग्यामध्ये. मी म्हणलं काय, मग त्यांची फॅट गाडी होती, आम्ही त्या ठिकाणी गाडी घेतली आणि दर्ग्यामध्ये आलो. त्यांची बहीण ते दर्ग्यामध्ये त्यांनी सगळे केलं. म्हणलं शेठ इथं कसं काय? म्हणले बेलसर हे आमचं गाव आहे. त्यांचं नाव त्याच्यामध्ये मुकुंद रघुनाथ जगताप, ज्यांचा त्याच्यामध्ये सुभाषनगरमध्ये बंगला होता त्या काळामध्ये, आजही आहे. बेलसरच्या जगताप फॅमिलीने मी बालसिद्धनाथाच्या समोर आणि शपथ घेऊन सांगतो की मी उद्ध्वस्त झालो होतो, पण याच जगताप नावाच्या गृहस्थाने आपल्या समाजाच्या व्यक्तीनं मला त्या ठिकाणी दाखवलं की तू घाबरू नकोस आणि माझ्या नावावर त्या त्या ठिकाणी दोन ट्रक घेऊन मला रांकेला लावायचं काम कोणी केलं असेल तर याच गावातल्या त्या ठिकाणी जगताप कुटुंबाने केलं. असा अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी शपथ घेऊन तुम्हाला सांगितलं. आणि म्हणून त्याच्यामध्ये सामाजिक विचारसरणीमध्ये गुरफटण्यापेक्षा आपल्याला विकास काय, आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने गेलं पाहिजे. उद्या पण सांगायला येईल आणखीन काय सर, आणखीन कोणी काय सांगायला येईल. आणि मगाशी कैलासराव तुम्ही म्हणला ना की जर तर नाही का तुम्ही म्हणला करायचं तर तसलं काय नाहीये. इलेक्शनला बेलसरमध्ये गाव हे स्वाभिमानी आहे आणि बेलसरमधला उमेदवार आणि बेलसरमधलं त्या ठिकाणी आत्ताची परिस्थिती पाहिली तर बेलसरकरांचा इथून जो नारळ आज फुटलेला आहे तो जिल्हा परिषदला त्या ठिकाणी अजय विजय संपादन करूनच त्या ठिकाणी पुढे जाणार आहे. कैलासराव, ज्या ज्या काय गोष्टी तुमच्या मनामध्ये होत्या आणि जेवढे अडथळे आतापर्यंत तुम्हाला येऊन गेले त्या सगळे अडथळे आता दूर होणार आहेत, सगळे अडथळे दूर होणार आहेत. कारण आपण ताकदीने निघालोय, आपण विचाराने निघालोय, आपण देवाभाऊंना विश्वास देतोय, आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आत्मविश्वास वाढवतोय. जगामध्ये सर तुम्ही आपण सांगितलं जगामध्ये आपला देश हा प्रमुख महासत्ता व्हायची असेल तर पंचायत समिती जिल्हा परिषदला कमळाच्या चिन्हावरती कैलासराव अजयराव पलीकडे माऊली यांना निवडून देण्यासाठी आत्तापासून कामाला लागा, रात्रीचा दिवस करा आणि पाच तारखेला कमळ फुलण्यासाठी आपण सगळी ताकद लावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.